यूट्यूबमध्ये व्हिडिओ कशाला टाकतो, पैसे मिळतात का, पैसे आले का, मॉनिटाईज झालं का, पैसे आले का, पैसे आले का, पैसे आले का, असे बरेच जण विचारतात. तर आज फायनली हा यूट्यूबमधनं पैसे आले आपल्याला. माझं पहिलं यूट्यूबचं पेमेंट आलेलं आहे आणि ते किती आलेलं आहे, त्या पेमेंटसाठी किती दिवस लागलेले आहेत, यूट्यूबमधनं पेमेंट कशा पद्धतीने मिळतं, माझं चॅनल किती तारखेला ओपन केलं होतं आणि आज किती दिवस झाले यूट्यूबमध्ये मी कार्यरत आहे आणि किती दिवसानंतर मला किती अमाऊंटमध्ये पेमेंट मिळालं, या सर्व गोष्टींची चर्चा आजच्या व्हिडिओमध्ये होणार आहे. कोणी यूट्यूबचं चॅनल काढू इच्छित असेल, यूट्यूबमध्ये करिअर करण्याचा विचार करत असेल, त्यांच्यासाठी हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. कारण YouTube Journey माझी पर्सनली मी आता आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहो आहे की म्हणजे किती तारखेला ओपन केलं, किती दिवस झाले, पेमेंट कसं मिळालं, मॉनिटायझेशन म्हणजे काय, म्हणजे मॉनिटाईज कधी झालं, काय झालं, या सर्व गोष्टीबद्दल आपण बोलणार आहोत. पण त्या अगोदर तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून आभार मानतोय मी, कारण यूट्यूबचं पेमेंट मिळालं हे फक्त आणि फक्त तुमच्यामुळं पॉसिबल होत आहे. कारण तुम्ही आपल्या यूट्यूबच्या फॅमिलीचा एक हिस्सा आहात, तुम्ही सबस्क्राईब केलं आहे चॅनलला, आपल्या आपल्या कुटुंबाचा एक हिस्सा आहात आणि तुमच्यामुळेच आजचा दिवस आपण पाहतोय किंवा पहिलं पेमेंट आपल्याला मिळत आहे. तर सुरू करूया आजच्या एका विशेष vlog ला, यूट्यूबचा पेमेंट. दहा एप्रिल दोन हजार तेवीस ही तारीख जी आपण Kolhapurcha dhaba हे आपलं यूट्यूब चॅनल आपण ओपन केलं. आता या दिवशी अर्थात आपण व्हिडिओ अपलोड नाही केला, ह्या दिवशी आपण चॅनल आपलं ओपन केलेलं आहे. आता ते चॅनल ओपन करण्याची प्रोसेस वगैरे यूट्यूबवरती तुम्हाला सर्रास मिळेल, त्याविषयी एकदम सविस्तर चर्चा नको, व्हिडिओ खूप मोठा होईल. पण मी पण ज्यावेळी नवीन होतो त्यावेळी मी पण त्याच्या अगोदर चार पाच दिवस झालं यूट्यूबवरती सर्च करायचो, चॅनल कसं काढायचं, ते यूट्यूबमधनं कसं पेमेंट मिळतं, अकाउंट वगैरे ह्या सर्व गोष्टीबद्दल काहीच माहिती नव्हतं. त्याच्यामुळे चार पाच दिवस सलग यूट्यूबमधूनच आपण शिकून शिकून व्हिडिओज बघून यूट्यूब चॅनल कसं क्रिएट करायचं ह्या संदर्भात माहिती घेऊन फायनली आपण या तारखेला चॅनल आपलं ओपन केलं. दहा तारखेला यूट्यूब चॅनल ओपन केल्यानंतर सात दिवसांनी म्हणजे सतरा एप्रिलला आपण पहिला व्हिडिओ आपण चॅनलवरती पोस्ट केला. तर चॅनल ओपन केल्यानंतर सात दिवस नेमका व्हिडिओ मी का पोस्ट केला नाही, तर यूट्यूबवरती मी असं कॅमेरा फेस करणं वाटतं एवढं सोपं पण नाही आहे. खूप प्रयत्न केले, प्रॅक्टिस केली यूट्यूबवरती, म्हणजे कसं व्हिडिओ बनवायचे, फक्त जेवण वगैरे दाखवायचं, यूट्यूबचं दाखवायचं, आपला फेस दाखवायचा की नाही, ह्या संदर्भात थोडंसं विचार करायचो, व्हिडिओ करायचं, सलग सात दिवस, पाच सहा दिवस काय असेल ते आपण व्हिडिओ केले, बघितले व आवडले, नाही आवडले, परत रिटेक केले, प्रॅक्टिस केली. बाकी सर्वांचे व्हिडिओ बघितले, ते daily vlog वगैरे ते कसे बनवतात त्या संदर्भात थोडीशी माहिती गोळा केली आणि मग आपण सात दिवसांनी म्हणजे सतरा एप्रिलला आपला एक इंट्रो व्हिडिओ टाकलेला आहे. तो व्हिडिओ खरंच खूप इंटरेस्टिंग झाला होता, फेस दाखवला नव्हता, पण कोल्हापूरविषयी, आपल्या धाब्याविषयी थोडीफार एक छानपैकी माहिती देण्याचा प्रयत्न केला होता. आणि हा पहिला व्हिडिओ तुम्ही बघावा अशी माझी खूप इच्छा आहे, कारण त्याला तेवढे व्ह्यू नाही आहेत. आणि तुम्ही ह्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या व्हिडिओच्या त्या व्हिडिओची मी लिंक देतो, नक्की जाऊन बघा आणि कमेंट करायला विसरू नका. हा माझा यूट्यूब चॅनलमधला म्हणजे यूट्यूब करिअरमधला पहिला व्हिडिओ होता आणि तो कसा झाला होता नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. यूट्यूबचं चॅनल चालू केलं त्यावेळेला यूट्यूबची एक पॉलिसी अशी होती की यूट्यूबमध्ये जर पैसे कमवायचे असेल तर तुम्हाला एक त्यांचा पहिला क्रायटेरिया पूर्ण करायचा होता, तो म्हणजे एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार तासाचा वॉच टाईम एक वर्षामध्ये हा कंप्लीट करायचा होता. आणि ह्याच्यासाठी आपली वाटचाल चालू झाली. पहिले व्हिडिओ टाकले, त्याच्यानंतर कंटिन्यू व्हिडिओ टाकत राहिलो. सबस्क्रायबर काउंट थोडासा कमी होता निश्चितच, खूप कमी सबस्क्रायबर होत होते, एकदम स्लो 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 होत होते, पण वॉच टाईम आपला ना फास्ट पळत होता. या दरम्यानंतर एक यूट्यूबचा नवीन रूल आला, तो म्हणजे पाचशे सबस्क्रायबर आणि तीन हजार वॉच टाईम कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला मॉनिटायझेशनसाठी अप्लाय करता येणार होता यूट्यूबमधून. याच्यामध्ये तुम्हाला सुपर thanks आणि मेंबरशिप हे दोन फंक्शन काहीतरी ॲक्टिवेट होणार होते. ॲडमधून तुम्हाला जो रेव्हेन्यू जनरेट होतो तो फक्त एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार वॉच टाईम नंतरच मिळणार होता. पण ॲटलिस्ट आपली एक मॉनिटायझेशन जी पॉलिसी आहे ती आपण पुढे जाणार होतो, आपलं चॅनल मॉनिटाईज करून घेऊ इच्छित होतो. म्हणजे पाचशे सबस्क्रायबर आणि तीन हजारचा वॉच टाईम कंप्लीट झाल्यानंतर आपण आपलं चॅनल तरी ॲटलिस्ट मॉनिटाईज करून घेऊ शकत होतो. कारण मॉनिटायझेशनमध्ये सुद्धा बरेच बरेचसे अडथळे येतात, चेकिंग वगैरे होतो यूट्यूबकडून, रिकंटेंट आहे का, कंटेंट जो आहे तो ओरिजिनल आहे का डुप्लिकेट आहे, कुठे कॉपी पेस्ट आहे का, कॉपीराईट आलेला आहे का, या सर्व गोष्टींचा विचार करूनच आपले चॅनल ते मॉनिटाईज करतात. त्यामुळे एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार वॉच टाईम पूर्ण करे तोपर्यंत आपण एक त्यांनी एक संधी दिली होती की पाचशे सबस्क्रायबर कंप्लीट करा आणि तीन हजार वॉच टाईम कंप्लीट करा आणि तुमचं चॅनल मॉनिटायझेशनसाठी एज एलिजिबल आहे का नाही ते एकदा चेक करून बघा. हा रूल यूट्यूबचा मध्यंतरी निघाला. त्यावेळी माझं चॅनलवरती सातशेच्या सातशे प्लस सबस्क्रायबर होते आणि एकतीसशे तासांचा वॉच टाईम होता. त्यामुळे मी एलिजिबल होतो चॅनल मॉनिटायझेशन अप्लाय करण्यासाठी. अर्थातच हा रूल जो आला त्यामुळे बरेचसे यूट्यूबर थोडेसे म्हणजे सुखावले असतील, खूप आनंदित झाले असतील. काही लोकांना एक चान्स मिळाला मॉनिटायझेशन लवकर करून घेण्याचा आणि त्यामध्ये मी पण होतो. माझे पण त्यावेळी सबस्क्रायबर तो त्यांचा जो क्रायटेरिया होता तो कंप्लीट होता, त्यामुळे मला मॉनिटायझेशनसाठी अप्लायचं बटन आलं होतं आणि मी मॉनिटायझेशनसाठी अप्लाय केला. हार्डली दोन दिवसामध्ये आपलं चॅनल मॉनिटाईज झालं, कोणतीही अडचण न येता आपलं चॅनल मॉनिटाईज झालं होतं. आणि त्यावेळेला आपल्याला अजून पण पैसे मिळणार नव्हते. ॲड रेव्हेन्यू आपल्याला यूट्यूबमधून फक्त ॲडमधूनच पैसे मिळतात आणि ॲड आपल्याला एक हजार तासाचा वॉच टाईम कंप्लीट करून, सॉरी एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार तासाचा वॉच टाईम कंप्लीट केल्यानंतरच आपल्याला ॲडमधून रेव्हेन्यू जमा होणार होता, जनरेट होणार होता. पण ॲटलिस्ट आपले सुपर thanks आणि मेंबरशिप हे दोन फंक्शन ॲक्टिव्ह झाले होते आणि आपलं मॉनिटायझेशन सक्सेसफुली झालेलं होतं. म्हणजे सर्वसाधारण आपल्याला सात महिने लागले यूट्यूबमध्ये जे आपले हा जो मॉनिटायझेशन जी प्रक्रिया आहे ती कंप्लीट करण्यासाठी. याच महिन्यामध्ये म्हणजे डिसेंबरमध्ये तीस एकतीस तारखेला माझे जवळपास एक हजार सबस्क्रायबर झाले होते आणि बेचाळीस हजार सॉरी चार हजार दोनशे तासांचा वॉच टाईम कंप्लीट झाला होता. म्हणजे मी जे फुल मॉनिटायझेशन जी प्रक्रिया आहे त्याच्यासाठी मी एलिजिबल होतो आणि एकतीस डिसेंबर दिवशी आपलं एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालं आणि त्याच्यानंतर आपलं चॅनेल फुल मॉनिटायझेशनसुद्धा झालं होतं. म्हणजे जवळपास सात महिने लागले मला माझे चॅनल मॉनिटाईज करायला. आणि ह्याच्यानंतरची प्र प्रोसेस काय होती ते पण मी तुम्हाला सांगतो. चॅनलला आता मॉनिटायझेशन वगैरे झालं, याच्यातून ॲड रेव्हेन्यू जनरेट व्हायला सुरुवात झाली, पण हे जे पेमेंट होतं त्याचं आपल्यापर्यंत येण्याचं माध्यम म्हणजे गुगलचं ॲडसेन्स अकाउंट असणं खूप जरुरी आहे. आणि ॲडसेन्स अकाउंटला आपण बनवायला सुरुवात केली आणि त्याच्यानंतर हे जे व्हेरिफिकेशन व्हायचं होतं त्याला पाहिजे होता गुगलचा पिन पाहिजे होता, गुगल ॲडसेन्स पिन. आणि हा आपण कधी मागू शकत होतो, ज्यावेळी अकाउंटला तुमच्या दहा डॉलर जमा होतील त्याच्यानंतर आपण गुगल ॲडसेन्स पिन मागवणार होतो, म्हणजे अप्लाय करायला आपल्याला बटन अवेलेबल होणार होतं. आणि ही तारीख आहे सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस. जो आपला गुगल ॲडसेन्स पिन आला म्हणजे सात एक सात आठ दिवस लागले पिन यायला, म्हणजे जवळपास फेब्रुवारीच्या फर्स्ट सेकंड डेटला आपण ॲप्लिकेशन केलं होतं, त्यावेळेला आपल्याला दहा डॉलर अकाउंटला जमा झाले होते. म्हणजे एकतीस डिसेंबर ते जानेवारी पूर्ण एक महिना मला दहा डॉलर जमा करण्यासाठी लागला होता त्यावेळेला. आणि त्याच्यानंतर आपला गुगल पिन आला, तो व्हेरिफिकेशन झाला आणि त्याच्यानंतर मग आपण बँक अकाउंटच्या डिटेल्स वगैरे ॲडसेन्स अकाउंटला आपण ॲड करायला एलिजिबल होतो. आणि त्याच्यानंतर आपल्याला रेव्हेन्यू घेत जायचं होतं आणि ॲडसेन्स अकाउंटला पैसे जमा करायचे होते. हे आता पॉसिबल कसं, तर व्हिडिओ रोज रोज टाकणं, त्या व्हिडिओला व्ह्यू चांगल्या प्रकारे येणं आणि त्या व्ह्यूमधून ॲड ज्या बघितल्या जातात तुमच्याकडून त्यातून आपल्याला ते पैसे जनरेट होणार होते. त्यामुळे आता ह्या जी गोष्ट आहे म्हणजे सात फेब्रुवारी ज्यावेळी आपल्याला गुगलचा पिन आला आणि डिसेंबरच्या एकतीस तारखेला आपलं फुल मॉनिटायझेशन झालं, म्हणजे जानेवारीपासूनच आपल्याला ॲड रेव्हेन्यू जनरेट व्हायला सुरुवात झाली होती आणि आज आपल्याला पेमेंट आलं. हे किती महिने झाले आणि आपल्याला किती दिवस लागले आपल्याला हे पैसे जमा करण्यासाठी. तुम्ही हा व्हिडिओ बघताय पण आपला जो पेमेंट यूट्यूबकडून आलं ते होती तारीख बावीस सप्टेंबर. एकवीस ते सत्तावीस सप्टेंबरच्या दरम्यान प्रत्येक महिन्यात एकवीस ते सत्तावीस सप्टेंबरच्या सॉरी सप्टेंबर नाही, प्रत्येक महिन्यातील एकवीस तारखेपासून सत्तावीस तारखेपर्यंत आपलं यूट्यूबचं जे काही पेमेंट असतं ते गुगल ॲडसेन्स अकाउंटमध्ये ट्रान्सफर केलं जातं आणि त्याच्यानंतर पाच ते सहा दिवसामध्ये तुमचं पैसे तुमच्या अकाउंटला, जो अकाउंट तुम्ही लिंक केलेला आहे गुगल ॲडसेन्समध्ये तुमचं बँक अकाउंट ॲड केलं आहे त्या अकाउंटला ट्रान्सफर केले जातात. मग जवळपास बावीस तारखेला आपलं पैसे जमा झाले आणि त्याच्यानंतर पाच ते सहा दिवस मे बी लागले माझ्या अकाउंटला ते पैसे जमा होण्यासाठी. म्हणजे जवळपास एक दोन तारखेपर्यंत माझे जे काही यूट्यूबमधनं पैसे मिळाले ते माझे दोन तारखेला माझ्या अकाउंटला डिपॉझिट झाले होते. आता हे पैसे नेमके भेटले किती ह्या संदर्भात आपण आता बोलूया. तर मित्रांनो, ज्यांना माहिती नाही आणि बऱ्याच लोकांना माहिती पण असेल, यूट्यूबमध्ये ज्यावेळी आपण पैसे काढायचे असते त्यावेळी ॲटलिस्ट तुमच्या अकाउंटला शंभर डॉलर जमा झालेले पाहिजे असतात. शंभर डॉलर जमा झाल्यानंतरच तुम्ही पैसे यूट्यूबमधनं तुमच्या ॲडसेन्स अकाउंटला जमा होतात आणि प्रत्येक महिन्याच्या एकवीस ते सत्तावीस तारखेपर्यंत तुमचे हे पैसे ॲडसेन्स अकाउंटला जमा होतात. आता डॉलर म्हणजे एक डॉलरची काय किंमत आहे आता सध्या इंडियन रुपीज, तुम्ही गुगलवरती सर्च करू शकता. तर तेवढी अमाऊंट प्रत्येक व्हिडिओ पाठीमागे जमते का किंवा किती व्ह्यूला किती आपल्याला पैसे मिळतात ह्या संदर्भात थोडासा विचार करावा लागला तर बरेचशा बरेचसा वेळ लागतो हे पैसे जमा करण्यासाठी. पहिले जे पेमेंट असतं शंभर डॉलरचं, हा शंभर डॉलर जमा करणं पहिल्या म्हणजे नवीन यूट्यूबरसाठी खूप म्हणजे खूप असा इम्पॉसिबल वाटणार असा टास्क आहे हा. म्हणजे खूप ते थेंबे थेंबे तळे साचे असं म्हणतात ना, त्या हिशोबानं आपले हे पैसे जनरेट होत असतात. आणि आता तुम्हाला सांगतो, फेब्रुवारी महिन्यामध्ये ज्या म्हणजे जानेवारीपासून आजचा सप्टेंबरमध्ये आपल्याला पैसे मिळाले. सप्टेंबर ह्या कालावधीमध्ये आपल्याला फक्त शंभर डॉलर आपल्या अकाउंटला जमा झाले होते. शंभर प्लस डॉलर जमा झाले होते. पण आपण काढू कधी शकत होतो, ज्यावेळी शंभर आपले डॉलर जमा होतील त्याच्यानंतरच आपले पैसे गुगल ॲडसेन्स अकाउंटला जमा होणार होते. मग जवळपास नऊ महिने आपल्याला शंभर डॉलर जमा करण्यासाठी लागले मित्रांनो. म्हणजे यूट्यूबचं पेमेंट मिळवणं वाटतं इतकं पण सोपं नाही आहे निश्चितच. पेमेंट म्हणजे यूट्यूबचं जे पैसे मिळवण्याचं साधन आहे, खूप बऱ्याचशा यूट्यूबर खूप जास्त पैसे मिळवतात निश्चितच, कारण त्यांना तसे व्ह्यू आहेत.
हे पैसे जे मिळतात ते तुम्ही व्हिडिओ बघताय त्याचे मिळत नाहीत, तर हे या व्हिडिओमध्ये येणारे जे ॲड्स असतात त्यातून आपल्याला हे पैसे जनरेट होतात. आणि मग कोणी फुल व्हिडिओ बघतं, कोणी मध्ये स्किप करतं व्हिडिओ, कोणी बघत नाही. असे मग आपल्याला डेली किती व्ह्यू येतात त्यानुसार हे आपल्याला पैसे जमा होत असतात. आपले व्हिडिओ व्हायरल म्हणजे चोपन्न पंचावन्न हजारचा पण एक व्हिडिओ आहे, जवळपास चोपन्न ते पंचावन्न हजार व्ह्यू गेलेत त्या व्हिडिओला. हा आपला म्हणजे एकदम पॉप्युलर व्हिडिओ सध्याचा आहे. त्याच्यानंतर बाळूमामाचा व्हिडिओ होता एक सतरा अठरा हजार व्ह्यू गेलेत, नऊ हजार असे आहेत. पण असे कोणी मिलियन्समध्ये किंवा एक लाखच्या आसपास पण आपला व्हिडिओ अजून कोणी म्हणजे एवढा व्हायरल गेलेला नाही आहे. त्यामुळे एक कमी प्रमाणातल्या व्ह्यू मध्ये आपल्याला हे पैसे जनरेट होत आहेत. हे जर मला प्रत्येक व्हिडिओला एक लाख एक लाख जर व्ह्यू येत असतील तर नक्कीच मला एक महिन्यामध्ये बरीचशी अमाऊंट यूट्यूबमधून मिळू शकते. पण हे पॉसिबल होणार फक्त तुमच्यामुळे. तुम्ही जर व्हिडिओ बघत राहाल, सबस्क्राईब वाढतील, आपलं सबस्क्रायबर वाढतील, आपली फॅमिली मोठी होत जाईल आणि प्रत्येकजण व्हिडिओ बघत राहशील तसे आपले हे व्ह्यूज काउंट वाढणार आणि आपल्याला पेमेंट यूट्यूब यूट्यूबकडून तरी ॲटलिस्ट जास्त मिळत राहणार. आता यूट्यूबची जर्नी मी सांगितले तुम्हाला, मी किती तारखेला ओपन केलं आपलं चॅनेल, त्याच्यानंतर मॉनिटायझेशन कधी झालं, यूट्यूबमधून पैसे मिळायला कधी सुरुवात झाली आणि कधी आपल्याला पेमेंट मिळालं आणि किती मिळालं. किती मिळालं म्हणजे व शंभर डॉलर तुम्ही कॅल्क्युलेट करा, त्याच्या आसपासच पैसे मिळाले. बरं, आता यूट्यूबमध्ये ज्यांना करिअर करायचं आहे या एवढं म्हणजे सात आठ महिने एक वर्ष लागले यूट्यूबमध्ये मेहनत केली आणि एवढंच पैसे जमा झाले तुम्हाला एक वर्षानंतर. सुरुवात ही अशीच असते मित्रांनो यूट्यूबमध्ये. सुरुवात एकदम कमी कमी होत जाते. जसे तुमचं चॅनल पॉप्युलर होत जाईल, सबस्क्रायबर वाढतील, तुमची यूट्यूबची फॅमिली वाढेल, तुमचा व्ह्यू काउंट वाढेल, तसं तुम्ही महिन्याला खूप मोठ्या अमाऊंटमध्ये सुद्धा पेमेंट घेऊ शकता. त्यामुळे हताश आणि निराश व्हायचं नाही. तुम्हाला करिअर यूट्यूबमध्ये सुरुवात करायची असेल, व्हिडिओ अपलोड करायचे असेल तर नक्की सुरुवात करा. हे एक पैसे मिळवण्याचा एक छान जरिया आहे. इथून पुढे आपल्याला कशा प्रकारे रिस्पॉन्स मिळेल यूट्यूबमध्ये, कसे आता सेकंड पेमेंट कधी येईल, किती महिने लागतील हे तुम्हाला नंतर कळेलच. बाकी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचा खूप खूप आभारी, कारण हा दिवस तुमच्यामुळे आपल्याला दिसतोय. हे जे यूट्यूबचं पेमेंट आलं आहे ते फक्त आणि फक्त तुमच्या सपोर्टमुळे आलं आहे. त्यामुळं खरंच तुमचं मनापासून धन्यवाद देतो आणि हा व्हिडिओ मी इथेच संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन फ्रेश vlog मध्ये हॉटेलच्या. तर आत्ता पुरत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. Thank you.